आता आम्ही आज आढावा घेत होतो, सतरा तारखेला पैसे द्यायचे, सतरा तारखेला पैसे द्यायचे. एक कोटी पस्तीस लाख फॉर्म हे क्लिअर झालेले आहेत. काळजी करू नका, त्यांनाही पैसे मिळणार आहेत.
एप्रिलचा हप्ता जमा झाल्यानंतर आता लगेच मेचा अकरावा हप्ता जमा होणार. अकराव्या हप्त्याचं नवीन वेळापत्रक तयार झालेलं आहे. ही पहा पेपरची बातमी आहे, ज्यामध्ये निधी मंजूर झालेला आहे. मेचा हप्ता आता वाढून एकवीसशे रुपये झालाय. त्यामुळे बहिणींना आता दोन कागदपत्र जमा करावी लागतील. आता दोन कागदपत्र बहिणींकडून मागवले जाणार. ज्या बहिणी हे दोन कागदपत्र लगेच जमा करतील त्यांना अठ्ठेचाळीस तासाच्या आत परत एकवीसशे रुपये जमा होणार आहेत.
पण लाडकी बहीण योजनेच्या वर्धापन दिनानिमित्त पाच गिफ्ट मिळणार आहेत. आता तुम्हाला हे गिफ्ट मिळणार, लक्षात घ्या, काही महत्त्वाचे अपडेट आलेले आहेत. आता पहिलं गिफ्ट असणार आहे पहा लाडक्या बहिणींना चोवीसशे नव्वद रुपये, तीन गॅस सिलेंडरचे पैसे लाडक्या बहिणींना आता मिळणार आहे. एकदम तीन गॅस सिलेंडरचे पैसे देवाभाऊ म्हणाले आहेत.
आणि आज आमच्या महिलांना तीन सिलेंडर मोफत देण्याची योजना देखील तुमच्या भावांनी या ठिकाणी आणलेली आहे.
बहिणींसाठी आता लाडक्या बहिणीला भांडे मिळणार, गृहोपयोगी वस्तूंचं वाटप होणार आहे. लाडक्या बहिणीला हे कागदपत्र जर असेल तर लाडक्या बहिणीला भांडे वाटप आता होणार आहे. भांडे वाटप कसे मिळतील लगेच पहा. पुढचं गिफ्ट असणार आहे घरकुलाचे दोन लाख रुपये. घरकुलाचे दोन लाख रुपये आता माता भगिनीला मिळणार आहे. एक छोटासा अर्ज करायचा एक रुपयाचा आणि तुम्हाला आता मिळणार आहे. त्यानंतर पुढचं जे गिफ्ट आहे ते म्हणजे शिलाई मशीन. लाडक्या बहिणीला आता शिलाई मशीन मिळणार आहे. शिलाई मशीनसाठी पंधरा हजार रुपये देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. हे कसे मिळवायचे पुढे लगेच सांगतो. पाचवं आणि शेवटचं गिफ्ट आहे साडी मिळणार. साडी आता सर्व बहिणींना मिळणार असून रेशन कार्डवर साडी वाटपाची योजना सुरू.
ज्या बहिणींना अजूनही दहावा हप्ता जमा झाला नाही त्यांच्यासाठी आता शेवटचे दोन दिवस राहिले आहेत. शेवटच्या दोन दिवसातील शेवटच्या जिल्ह्यांची यादी आलेली आहे. ही यादी लगेच पाहून घ्या. शेवटच्या टप्प्यातील हे जिल्हे, ज्यामध्ये तुमचा जिल्हा आहे की नाही लगेच पहा. प्रशासनाकडून एप्रिलच्या हप्त्याची फायनल यादी आली. आता यानंतर पैसे वाटप होणार नाही, कारण की आता लगेच मेचा हप्ता सुरू होणार आहे. मेचा म्हणजेच अकरावा हप्ता एकवीसशे रुपयानुसार सुरू होत आहे. त्याबरोबर लाडक्या बहिणींना पंच्याहत्तर हजार रुपयाचे एक विशेष अनुदान देखील मिळणार आहे. फक्त आता मेच्या हप्त्यासाठी चार महत्त्वाचे नियम लावले जाणार आहे आणि दोन कागदपत्रांची मागणी केली जाणार आहे. ज्या बहिणी हे दोन कागदपत्र लगेच जमा करतील त्यांना अठ्ठेचाळीस तासाच्या आत मेचा हप्ता जमा होईल. आता हे दोन कागदपत्र नेमकं कोणते आहेत, हे दोन कागदपत्र कुठून काढायचे आणि कुठे जमा करायचे लगेच पाहून घ्या, अन्यथा मग तुमचा मेचा हप्ता देखील लेट होऊ शकतो. लाडक्या बहिणींसाठी आज चार अतिशय महत्त्वाच्या आणि आनंदाच्या बातम्या आलेल्या आहेत. एप्रिलच्या हप्त्याचा अंतिम टप्पा सुरू झालेला आहे. अंतिम टप्प्यात सोळा जिल्ह्यांची यादी आलेली आहे. या सोळा जिल्ह्यात राहिलेल्या बहिणींना हप्ता जमा होणार आहे.
आणि त्यानंतर लगेच मेच्या हप्त्याची बारा जिल्ह्यांची यादी आली आहे. आता ज्या बहिणींना अजूनही एप्रिलचा हप्ता मिळाला नाही त्यांनी शेवटच्या टप्प्यातील जिल्ह्यांची यादी पाहून घ्या, कारण की त्यानंतर एप्रिलच्या हप्त्याचं वितरण बंद होऊन जाणार आहे आणि मेचं फ्रेश वितरण सुरू होणार आहे. मेच्या हप्त्यासाठी दोन कागदपत्र मागवले आहेत. मेचा हप्ता सर्व बहिणींना सरसकट मिळणार नाही, त्यासाठी हे दोन कागदपत्र जमा करावे लागतील. त्याकरताच हे दोन कागदपत्र कुठून आणायचे, कुठे जमा करायचे लगेच पाहून घ्या, कारण की मेचा हप्ता वाढून एकवीसशे झालाय आणि ज्याची माहिती स्वतः एकनाथजी शिंदे साहेबांनी दिली. एकवीसशे रुपये आपण बहिणींना देणार आहोत, कोणतीही बहीण वंचित राहणार नाही, सर्व बहिणींना पैसे देणार, एकनाथ शिंदे साहेबांनी दिली माहिती. लाडक्या बहिणींना येणाऱ्या दोन दिवसामध्येच एकवीसशे रुपयाचा अकरावा हप्ता खात्यात येणार. ज्या बहिणींना एप्रिलचा हप्ता राहिलाय त्यांना देखील अठ्ठेचाळीस तासाची मुदत दिलेली आहे. त्यांनी जर हे काम अर्जंट पूर्ण केलं तर त्यांना देखील एप्रिलचा हप्ता लगेच मिळून जाईल, कारण की एप्रिलचा हप्ता अजूनही जमा झाला नसेल तर तुमच्यासाठी अठ्ठेचाळीस तास बाकी आहे. या अठ्ठेचाळीस तासात कोणत्या जिल्ह्यात वाटप होणार आहे तीही पाहून घ्या, कारण की आता गॅस सिलेंडरचे देखील आठशे तीस रुपये जमा होत आहे. ज्या बहिणींना फक्त एप्रिलचे पंधराशे जमा झाले आणि आठशे तीस जमा झाले नाही त्यांनी खुश होऊन जाऊ नका, कारण की बऱ्याच बहिणींना जानेवारी, फेब्रुवारी, मार्चला देखील पंधराशे आणि आठशे तीस असे दोन मेसेज आलेले आहेत. तुम्हाला फक्त पंधराशे येत असतील आणि तुम्ही खुश होऊन जात असाल तर तुम्ही थोडंसं त्या ठिकाणी लक्षपूर्वक हा व्हिडिओ पहा, कारण की गॅसचे आठशे तीस देखील जमा होत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ फक्त एक मिनिट पाहायचा आहे. हा व्हिडिओ एक मिनिट जर तुम्ही पाहिला तर तुम्हाला आठशे तीस रुपयाचा अधिक फायदा होणार आहे, कारण की पहा आता आठशे तीस हे गॅसचे पैसे ते ठिकाणी येत आहेत. दोन मेसेज यायला पाहिजे होते, तुम्हाला एकच आला असेल तर व्हिडिओ पहा, कारण की आता मेचा हप्ता वाढला, एकवीसशे रुपये झालाय. मेचा हप्ता एकवीसशे झाल्यामुळे दोन कागदपत्र त्यासाठी मागवलेले आहेत, चार वेगळे नियमही लावलेले आहेत. हे दोन कागदपत्र काढून तुम्ही लवकरात लवकर जर जमा केले तर तुम्हाला अठ्ठेचाळीस तासाच्या आत मेचाही हप्ता जमा कर केला, कारण की का एप्रिलचा जो हप्ता आहे तो सरसकट दिला, मेचा हप्ता काय सरसकट दिला जाणार नाही. मेच्या प याच्यासाठी निकष कडक पद्धतीनं तपासले जाणार आहे, पडताळणी केली जाणार आहे आणि या पडताळणीमध्ये ज्यांच्याकडे हे कागदपत्र आहे त्यांनाच हप्ता दिला जाणार आहे. मग हे कोणते कागदपत्र आणि कोणते चार नियम लक्षपूर्वक पाहायचं आहे. आता सगळ्यात आधी आपण पाहणार आहोत की एप्रिलच्या हप्त्यासाठी शेवटच्या टप्प्यातील जी सोळा जिल्ह्यांची यादी आहे ती आपण लगेच पाहणार आहोत, कारण की या सोळा जिल्ह्यात जर तुम्ही राहत असाल तरच तुम्हाला पैसे येतील, अन्यथा पैसे येणार नाही. एकदा का हा टायमिंग निघून गेला की तुम्हाला काय पैसे येणार नाही. त्याचबरोबर आपण लगेच पाहणार आहोत की मेचा हप्ता जो आहे तो तो कोणत्या बहिणीला मिळणार आहे. मेचा हप्ता सरसकट मिळणार नाही, तो कोणत्या बहिणीला मेचा हप्ता मिळेल, कोणत्या बहिणीला मेचा हप्ता मिळणार नाही, कारण की तो आता एकवीसशे रुपये वाढून झालाय. मग एकवीसशे रुपये झाल्यामुळे कोणती दोन कागदपत्र तुम्हाला सादर करावी लागतील, ही दोन कागदपत्र कुठून काढावी लागतील, कुठून आणायची, कुठे जमा करायची, मेचा हप्ता मिळवण्यासाठीचे चार नियम कोणते आहेत, ते चार नियम पाळले तरच एकवीसशे मिळतील, अन्यथा मिळणार नाही. याची संपूर्ण सविस्तर डिटेल माहिती आज व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही दोन मिनिटं जरी पाहिला तर तुम्हाला दोन दिवसात एकवीसशे रुपये मिळणार आहे. आता पहा, मेचा हप्ता जो आहे
तो एकवीसशे रुपये देण्याचं जाहीर केलेलं आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, महिला व बालविकास मंत्री यांनी देखील त्या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. फक्त यासाठी चार नियम ठेवलेले आहेत. आता हे चार नियम कोणते, दोन कागदपत्र कुठे, लगेच तुम्हाला सांगणार आहे. आणि ज्यांना अजूनही एप्रिलचा हप्ता जमा झाला नाही त्यांनी लगेच काय करायचं आहे. बऱ्याचशा बहिणींचं आधार लिंकिंग निघालेलं आहे, आधार लिंकिंग त्या ठिकाणी डिलिंक झालेलं आहे. मग त्यांनी नेमकं बँकेत जाऊन काय करायचं आहे, ज्यांना मेसेज येत नसतील त्यांनी कुठे कॉल करायचा आहे, संपूर्ण सविस्तर सांगणार आहे. हप्ता जमा होऊनही तुम्हाला समजलं नाही तर काय चेक करायचं, कुठे मेसेज करायचा, काय चेक कर, संपूर्ण सविस्तर सांगणार आहे. सोबत मेच्या हप्त्याचं वेळापत्रक आलंय, कशा पद्धतीने मेचा हप्ता टप्प्याटप्प्याने येणार आहे, कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी पैसे येणार, कोणत्या जिल्ह्यात नंतर पैसे येणार, संपूर्ण सविस्तर सांगणार आहोत. पहा, चार ते पाच दिवसामध्ये हप्ता वाटप जो आहे तो मेचा सुरू होत आहे. आदिती ताईंनी देखील वेळापत्रक जाहीर केलं आहे. पहिल्या दिवशीच आपण लाभ वितरित करत आहोत. एप्रिलच्या हप्त्याला उशीर झाला त्यामुळे मे उजाडला गेला. आणि जसं तुम्हाला माहित आहे की मार्चमध्ये देखील महिला दिनाचं औचित्य साधून ज्यावेळेस मार्च आणि फेब्रुवारीचा हप्ता देण्याचं त्या ठिकाणी सांगितलं गेलं होतं, ज्यावेळेस फेब्रुवारीचा पहिलं जमा झाला आणि त्यानंतर मार्चचा जमा व्हायला चार आठ दिवसाचा अवधी त्यामध्ये लागला, म्हणजे आठ तारखेला सुरू झालेली प्रक्रिया पूर्ण होता करता पंधरा मार्च पर्यंत गेली. तर त्याच धर्तीवर मे मध्ये देखील आता पंधरा मे पर्यंत त्या ठिकाणी तुम्हाला अकरावा हप्ता देखील देण्याचं सरकारनं जाहीर केलेलं आहे. आता सर्व नियम काढले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की सगळ्या अटी शर्ती काढल्या आहेत, काही काळजी करायची गरज नाही. राज्य प्रशासनाकडून मेच्या हप्त्यासोबत एक त्या ठिकाणी गिफ्ट देखील तुम्हाला दिलं जाणार आहे. ते पंच्याहत्तर हजार रुपयाचं गिफ्ट आहे. पंच्याहत्तर हजार रुपयाचं एक विशेष अनुदान बहिणीला मिळणार आहे. आता हे कशा पद्धतीने मिळणार, काय मिळणार, संपूर्ण सविस्तर तुम्हाला आता सांगणार आहे. पहा, आता सगळे नियम काढलेत पण चार नियम बाकी. कोणत्या चार नव्या नियमानुसार पैसे मिळणार आहे, पंच्याहत्तर हजार रुपयाचं अनुदान मिळवण्यासाठी तुम्हाला नेमकं काय करायचं आहे ते आपण लगेच पाहणार आहोत. आता सगळ्यात आधी पाहतोय की एप्रिलचा हप्ता जो आहे ज्या बहिणींचा राहिलाय, ज्या बहिणींना अजूनही एप्रिलचा हप्ता मिळाला नाही, ज्या बहिणी अजून वाट पाहतात, तर त्यांच्यासाठी जे शेवटचे जे हे आहेत म्हणजे टप्प्यातील जिल्हे आहेत तर त्याची यादी सांगतो. त्यानंतर मेच्या हप्त्यासाठी कोणते दोन कागदपत्र लागतील, मेच्या हप्त्यासाठी कोणते चार नियम आहेत त्याची माहिती आपण घेऊ. तर सगळ्यात आधी पहा, सहा प्रशासकीय विभाग आहेत. तुम्हाला माहित माहिती असेल छत्तीस जिल्ह्यासाठी सहा प्रशासकीय विभाग केले आहेत. तर प्रत्येक जो आहे विभागामधून दोन दोन ते तीन तीन जिल्ह्यांची निवड त्या ठिकाणी करण्यात आली आहे. आता पहा, तुमचा जो जिल्हा आहे त्याचं जर नाव लगेच आलं तर तुम्ही चोवीस तासात तुम्हाला हप्ता येऊन जाईल, हे त्या ठिकाणी क्लिअर करा. आता पहा, जो जे विभाग आहेत बघा, सगळ्यात आधीचे जे विभाग आहेत तर तो आपण जर बघितला तर जो विभाग आहे पहिला तर आपण नाशिक विभाग जो आहे, नाशिक विभागामध्ये पाच जिल्हे येतात, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर. तर यामध्ये सर्वात आधी खानदेशातील जळगावचा जिल्हा याचा नंबर लावण्यात आलेला आहे. त्यानंतर नाशिक विभागामधून नाशिकमध्ये देखील त्या ठिकाणी शेवटच्या टप्प्यामध्ये पैसे येणार आहे, नंदुरबारमध्ये देखील त्या ठिकाणी पैसे येणार आहे. तर या तीन जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी शेवटची टप्पेवारी त्या ठिकाणी करण्यात आली आहे. त्यानंतर पुढचा जो विभाग आहे बघा नागपूर विभाग, तो नागपूर विभागामध्ये सहा जिल्हे येतात, ज्यामध्ये नागपूर, वर्धा, गडचिरोली, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर. तर यामध्ये चंद्रपूर, वर्धा आणि गडचिरोली तर या तीन जिल्ह्यांना शेवटच्या टप्प्यामध्ये प्राधान्य देण्यात आलं आहे. बाकीच्या जिल्ह्यामध्ये पैसे येतील पण फार शक्यता कमी आहे.
पंच्याहत्तर हजार रुपयाचं अनुदानही त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि मेचा हप्ता एकवीसशे रुपये मिळवण्यासाठी दोन कोणते कागदपत्र लागणार आहे ते पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका. पुढचा विभाग आहे कोकण विभाग. कोकण विभागामध्ये सात जिल्हे येतात, ज्यामध्ये मुंबई शहर जिल्हा, मुंबई उपनगर जिल्हा, ठाणे, पालघर, सिंधुदुर्ग, रायगड आणि रत्नागिरी. तर यामध्ये रत्नागिरी जिल्ह्याला सर्वात आधी प्राधान्य देण्यात येणार आहे. रत्नागिरी जिल्हा, त्यानंतर मुंबई शहर आणि मुंबई उपनगर जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी राहिलेल्या महिलांना त्या ठिकाणी पैसे वाटप होणार आहे एप्रिलचं. ही प्रक्रिया चोवीस तास सुरू राहील आणि बाकीच्या महिलांना उद्याही त्या ठिकाणी पैसे मिळून जातील. पण एकदा का उद्याचा दिवस गेला की त्यानंतर पैसे वाटप आहे तो बंद होऊन जाणार आहे आणि मेच्या हप्त्याची सुधारित नवीन यादी चालू होणार आहे. मेच्या हप्त्याच्या यादीत नंबर लावण्यासाठी दोन कागदपत्र तुम्हाला आवश्यक आहे. छत्रपती संभाजीनगर विभाग आहे बघा पुढचा, ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर आहे, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड, जालना आणि धाराशिव. तर यामध्ये धाराशिव, बीड आणि जालना या तीन जिल्ह्यांचा जो आहे तो नंबर लावण्यात आला आहे. त्यानंतर मग परभणी, जालना वगैरे यांचा त्या ठिकाणी नंबर लावण्यात येईल. बाकीच्या महिलांना थोडीशी वाट पाहावी लागणार. शेवटचा विभाग राहिलाय बघा अमरावती विभाग. अमरावती विभागामध्ये जर जिल्हे बघायला गेलं तर वाशिम आहे, यवतमाळ, बुलढाणा, अमरावती, अकोला. तर यामध्ये अकोला आणि अमरावती आणि बुलढाणा तर या तीन जिल्ह्यांना त्या ठिकाणी नंबर लावण्यात आला आहे शेवटच्या टप्प्यामध्ये. आता पंच्याहत्तर हजार रुपयाचं अनुदान, मेचा हप्ता एकवीसशे रुपये आणि त्या ठिकाणी याच्याविषयी आता महत्त्वाची माहिती घेतो. आता पहा पंच्याहत्तर हजार रुपयाचे जे अनुदान दिलं जाणार आहे तर त्याची सुरुवात नागपूरमधून करण्यात आली. तर पिंक ई रिक्षा योजनेअंतर्गत एक प्रकारची एक इलेक्ट्रिक रिक्षा घेऊन देण्यात येते सरकारच्या माध्यमातून आणि जिच्याकरता राज्य सरकारच्या माध्यमातून एक पंच्याहत्तर हजार रुपयाचं अनुदान दिलं जातं. रिक्षाची किंमत जवळपास चार लाख रुपये आहे, तर ज्यामध्ये पंच्याहत्तर टक्के जे आहे तर कर्ज म्हणून बँकेमार्फत मिळवून दिलं जातं. राज्य सरकार जे आहे तर वीस टक्के रक्कम देतं आणि महिलांना त्या ठिकाणी दहा टक्के रक्कम भरावी लागते. म्हणजेच एकंदरीत एक चाळीस हजार रुपयाच्या खर्चामध्ये तुम्हाला राज्य सरकार एक पिंक ई रिक्षा देतं, जी तुम्ही चालून तुमचा उदरनिर्वाह करू शकता. जवळपास नागपूर जिल्ह्यामध्ये त्याचं वाटप झालेलं आहे, तर तुम्ही त्याचा फॉर्म भरू शकता, ज्यासाठी तुम्ही एक त्या ठिकाणी महिला असणं गरजेचं आहे. तुमच्याकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड आवश्यक आहे, कोणी सरकारी नोकरीला नसतं, म्हणजे लाडकी बहीण योजनेचे जे निकष आहे तेच त्याला आहे. आता हे मेचा हप्ता, तर मेचा हप्ता जो आहे तर तो देखील लवकरात लवकर आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही तू कोणते दोन कागदपत्र जमा करून ठेवा, तर तुमचा उत्पन्नाचा दाखला. पहा आता आर्थिक वर्ष जे आहे ते सुरू झालेलं आहे, एक एप्रिल पासून आर्थिक वर्ष सुरू झालं आहे आणि ज्याची आता सुरुवात झालेली आहे, तर तुम्ही आता नवीन तुमचा उत्पन्नाचा दाखला काढून घेणं त्या त्यामध्ये अपेक्षित आहे. जो तुमचा जो आहे म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीसचा उत्पन्नाचा दाखला तुम्हाला साधारणपणे आता मिळून जाईल, तर तो तुम्ही काढून घ्या आणि जो तुम्हाला जर विचारलं तर तो सादर करावा लागेल. दुसरं महत्त्वाचं डॉक्युमेंट याच्यामध्ये असतं ते म्हणजे आपलं आधार कार्ड. आधार कार्डमध्ये काही करेक्शन्स आहेत का बघा, आधार कार्डमध्ये काही स्पेलिंग मिस्टेक आहेत का बघा, आधार कार्ड आणि बँक खात्यावरचे डिटेल्स प्रॉपर व्यवस्थित आहे का, कुठली स्पेलिंग मिस्टेक असेल. लाडक्या बहिणींना आता देव पावला. देव म्हणजे राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ, ज्यांनी आता मेचा अकरावा हप्ता एकवीसशे रुपये बहिणींना सुरू करून टाकला. दोन तासात मेसेज येणार, बँकांना आदेश दिले, ज्यामुळे बहिणी खुश झाल्याच होत्या, पण लगेच केंद्र शासनाच्या दोन नव्या योजना सुरू झाल्या, ज्यामध्ये जर आता तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर तुम्हाला आता दहा हजार रुपये मिळणार आहेत.
आधार कार्ड असणाऱ्या महिलांना दहा हजार रुपयाचा मेसेज येणार आहे आणि जर तुमचं पोस्टात खातं असेल तर तुम्हाला पंधरा हजार रुपये मिळणार आहे. मोबाईलवर दोन मिनिटाच्या आत एक अर्ज करून खास लाडक्या बहिणींना आधार कार्डवर दहा हजार रुपये मिळणारी एक नवी योजना सुरू झाली. पोस्टात खातं असेल तर मोठी गुड न्यूज, पंधरा हजार रुपये मिळणार. आता हे पैसे कसे मिळवायचे? तुमचा जर विश्वास बसत नसेल तर हा व्हिडिओ फक्त दोन मिनिटं पहा, कारण की तीस सेकंदात एक मोबाईलवर फॉर्म भरला की लगेच दहा हजार रुपयाचा मेसेज जमा होत आहे. लाडक्या बहीण योजनेचा अकरावा हप्ता अर्जंट सुरू करण्याचे आदेश राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहे. आता लगेच एकवीसशे रुपये जमा होणार. आज कोणते जिल्हे असणार आहे याचं वेळापत्रक सविस्तर देण्यात आलेलं आहे. तुम्हाला जर अजूनही मेसेज आला नसेल तर तुमचा नेमकं काय प्रॉब्लेम झालाय तेही व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. फक्त दोन कागदपत्र तुम्हाला जमा करायचे आहे. बँकांना सांगितलेलं आहे की जोपर्यंत महिला दोन कागदपत्र जमा करणार नाही तोपर्यंत त्यांना पैसे जमा होणार नाही. आता ही कागदपत्र नेमकी कोणती आहेत आणि दहा हजार रुपयाची आधार कार्डवरची योजना कोणती आहे यासाठी व्हिडिओ फक्त एक मिनिट पाहत राहा. सरसकट म्हणजेच अडीच कोटी महिलांच्या खात्यामध्ये आता हा हप्ता जमा करण्यात येणार आहे. कारण की बहिणींना आता देव पावलाय, कारण की अकरावा हप्ता एकवीसशे रुपये तर जमा होणारच आहे, पण त्याबरोबर ज्या महिलांकडे आधार कार्ड आहे तर त्यांना दहा हजार रुपये लगेच मिळणार आहे. सोबत ज्यांचं आधार कार्ड आणि पोस्टामध्ये खातं उघडलंय अशा बहिणींना पंधरा हजार रुपये मिळणार आहे. हे मिळवण्यासाठी एक मोबाईलवर छोटासा फॉर्म भरायचा आहे, याची डिटेल माहिती व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. पहा, व्हिडिओ जर तुम्ही स्किप केला तर तुमचे दहा हजार रुपये वाया जातील, कारण की बहिणींसाठी आज तीन खुशखबर आलेल्या आहेत, तीन आनंदाच्या घोषणा झालेल्या आहेत, पण एक थोडीशी वाईट बातमी देखील आलेली आहे, ती देखील तुम्हाला जाणून घ्यावी लागेल. आपण व्हिडिओची सुरुवात वाईट बातमीने करणार आहोत, कारण आणि लगेच अकराव्या हप्त्यासाठी मुख्यमंत्र्यांनी जे वेळापत्रक दिलेलं आहे, कोणत्या जिल्ह्यात टप्प्याटप्प्याने कसे पैसे येतील, अकराव्या हप्त्यासाठी कोणती दोन कागदपत्र लागतील, दहा हजार रुपये आधार कार्डवर मिळण्यासाठी कसा फॉर्म भरायचा, अर्जंटमध्ये समजून समजून घ्या. एक वाईट बातमी पहा, काल बहिणींच्या बाबतीत एक मोठी वाईट बातमी घडली, ज्यामध्ये चार हजाराहून अधिक बहिणींनी काय केलंय पहा, स्वतःहून एक अर्ज केलाय. लाडक्या बहिणीने एक अर्ज केला, त्या अर्जामध्ये नेमकं काय केलंय की ज्यामुळे त्यांचं पूर्ण राज्यभरातून कौतुक होत आहे. त्या लाडक्या बहिणींनी काय केलं की त्यांनी एक अर्ज भरला, त्या अर्जामध्ये असं सांगितलं की आम्हाला इथून पुढे योजनेचा लाभ नको आहे. होय, बहिणींनी स्वतः जाऊन महिला बाल विकास विभागाकडे अर्ज केलाय, त्यांनी आम्हाला लाभ बंद करा असं ते म्हटल्यात, कारण की स्वतःहून त्यांनी अर्ज रद्द केला की त्यांनी असं म्हटलंय की आम्ही आता याच्यामध्ये पात्र नाही होत आणि स्वतः पुढे येऊन त्यांनी अर्ज भरलाय. पूर्ण राज्यभरातून बहिणींचं कौतुक होत आहे. आता तुम्ही देखील स्वतःहून तुमचे अर्ज रद्द करा. जर तुम्ही अपात्र असाल, तुमचं उत्पन्न जास्त असेल, तुम्ही कोणत्याही निकषात बसत नसाल तर स्वतःहून अर्ज करा, रद्द करून घ्या, अन्यथा मग दंड होऊ शकतो, कारवाई होऊ शकते. आता हप्ता हा पंधराशे मिळणार की एकवीसशे मिळणार, कोणते जिल्हे असणार आहे, सविस्तर वेळापत्रक आता देण्यात आलेलं आहे. आता तुम्हाला बँक खात्याचा मेसेज दोन तासाच्या आत येणार आहे. हा जर आला नाही तर तुम्हाला कागदपत्र भरावे लागतील.
पण त्याआधी सगळ्यात मोठी आनंदाची बातमी जी आली आहे ती म्हणजे आधार कार्डवर दहा हजार रुपये आता लगेच कसे मिळणार आणि पोस्टामध्ये खातं असेल तर दहा हजार अधिक पाच हजार असे पंधरा हजार कसे मिळणार याची संपूर्ण सविस्तर डिटेल माहिती तुम्हाला देणार आहे. आता त्यासाठी सरकारने काय सांगितलंय, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो अकरावा हप्ता आहे तो अकरावा हप्ता खात्यात वाटप करण्याचे आदेश बँकांना दिलेले आहे. आदेश म्हणजे काय की तुम्हाला दोन कागदपत्र जमा करावे लागतील. जोपर्यंत बहिणी हे दोन कागदपत्र जमा करणार नाही, दोन डॉक्युमेंट्स चेक करूनच बँक खात्यामध्ये तुम्हाला पैसे येणार आहे. तुम्हाला अजूनही जर मेसेज आला नसेल तर कदाचित तुमचे हे दोन कागदपत्रांचा प्रॉब्लेम येत असणार आहे. बऱ्याचशा बहिणींना काल मेसेज आले आहेत, परवा देखील मेसेज आले आहे, पण काही बहिणींना कागदपत्र लागतात, काहींना लागत नाही. त्यामुळे तुम्ही चौकशी करून घ्या, कागदपत्र कुठून आणायचे, कुठे जमा करायचे हे तुम्हाला आता व्हिडिओमध्ये लगेच सांगणार आहे. पण महत्त्वाची आनंदाची बातमी जी आहे ती म्हणजे आधार कार्डवर दहा हजार रुपये आता येणार आहे. पोस्टात खातं असेल तर पंधरा हजार रुपये येणार आहेत. आता हे कसे मिळणार, कशा पद्धतीने मिळणार, कसा अर्ज करायचा, आनंदाची जी मो-, महत्त्वाची बातमी आहे आता ती आपण समजून घेणार आहोत. पहा, या व्यतिरिक्त आता जो अकरावा हप्ता आहे तर त्याची सुरुवात आता केलेली आहे. सगळ्यात आधी लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याविषयी आपण माहिती घेतोय, कारण की सरकारने बँकांना तातडीचे आदेश दिलेले आहेत. आजचे जिल्हे उद्याचे जिल्हे कोणते ते ताबडतोब समजून घ्या, कारण की बँक खात्यात कधीही तुम्हाला मेसेज येऊ शकतो. एक तासाने येईल, दोन तासाने येईल किंवा संध्याकाळपर्यंत येईल किंवा उद्यापर्यंत येईल. चोवीस तास जे आहे ते त्या ठिकाणी याच्यामध्ये वेळ देण्यात आलेला आहे. आता ही जी यादी आहे बघा, प्रत्येक जिल्ह्याची यादी आली आहे, त्याचे अधिकार जे आहेत ते जिल्हाधिकारी म्हणजे कलेक्टर यांना देण्यात आले आहे. आता तुमचं नाव पात्र यादीत आहे का अपात्र यादीमध्ये आहे ते कसं जाणून घ्यायचं ते देखील व्हिडिओमध्ये पुढे तुम्हाला सांगणार आहे. आजचे कोणते सहा जिल्हे आहेत, उद्या कोणत्या बारा जिल्ह्यात पैसे येणार आहे, हे आता सगळ्यांना एक नम्र विनंती करण्यात येत आहे की तुम्ही मुख्यमंत्र्यांना धन्यवाद असा मेसेज करायचा आहे किंवा तुम्ही एक कमेंट देखील करू शकता, कारण की ही जबरदस्त घोषणा आता महिलांसाठी केलेली आहे. आता एक नाही तर चार चार योजना जाहीर करून टाकलेल्या आहे. सहा जिल्ह्यामध्ये वाटपही सुरू केलंय. आधार कार्डवर दहा हजार रुपये आणि पोस्ट खाता असेल तर पंधरा हजार रुपये, जबरदस्त घोषणा आहे. पण सगळ्यात मोठी अपडेट जी आहे ती म्हणजे बहु प्रतीक्षित असणारा एप्रिलचा हप्ता आधीच जमा झालाय आणि त्यानंतर लगेच मेचा हप्ताही सुरू करण्यात आलेला आहे आणि चार हजार ब-, बहिणींनी काल अर्ज मागे घेतलेले आहे. अन्यथा आता तुम्ही देखील जर अपात्र असाल आणि तरी तुम्हाला लाभ येत असाल तर आमचं तुम्हाला निवेदन आहे, सरकार देखील तुम्हाला वेळोवेळी निवेदन करत आहे की तुम्ही देखील तुमचा अर्ज त्या ठिकाणी मागे घ्यायचा आहे. त्यासाठी एक छोटासा अर्ज करायचा, तुमच्या महिला बाल विकास विभागामध्ये देऊन टाकायचा की आमच्या घरी फोर व्हीलर आहे, आमचं उत्पन्न अडीच लाखाच्या वर गेलंय, आमच्या घरामध्ये कोणतरी इन्कम टॅक्स भरतंय किंवा कोणते जे निकष आहेत त्याच्यात तुम्ही बसत नसाल तर तुम्ही, अ, त्या ठिकाणी लाभ घेऊ नका. सरकारच्या नजरेमध्ये आता कुठली गोष्ट लपणार नाहीयेत. ज्या बहिणी गरजू आहेत, ज्यांचं उत्पन्न कमी आहे, ज्यांना खरी गरज आहे त्यांनाच इथून पुढे पैसे द्यायचे आहेत. त्यामुळे आता पडताळणी देखील आता करण्यात येणार आहे. त्यामुळेच तुम्ही जो लाभ आहे तो लाभ त्या ठिकाणी बंद करण्यासाठी अर्ज करा. आता आधार कार्डवर दहा हजार रुपये आणि पोस्ट खात्यात पंधरा हजार रुपये कसे मिळवायचे अर्जंट तुम्हाला सांगितलं जाणार आहे. तुमचा विश्वास बसत नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ फक्त एक मिनिट पहा, कारण की तीस सेकंदात तुम्ही आता हर्ष उल्हासित होणार आहे. कारण की पहा आता आता आधार कार्ड जे आहे तर ते प्रत्येक महिलांकडे आहे, प्रत्येक नागरिकांकडे आधार कार्ड जे आहे जेव्हापासून सुरू झालं तेव्हापासूनच ते काढण्यात आलेलं आहे. आता ज्यांच्याकडे जुनं आधार कार्ड आहे त्यांच्यासाठी वेगळा नियम आहे आणि ज्यांनी आत्ताच काढलेलं आहे किंवा ज्यांनी आत्ताच अपडेट केलेलं आहे त्यांच्यासाठी एक वेगळा नियम आहे. आता पहा, हे तुमचं आता याच्यासाठी आवश्यक म्हणजे तुमचं आधार कार्ड असणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, तुमचं कुठल्या तरी बँकेत खातं असणं गरजेचं आहे आणि तुमचं आधार कार्ड हे बँक खात्याला लिंक असणं गरजेचं आहे. या दोन तीनच गोष्टी याच्यामध्ये पाहिजे आहेत आणि सोबत तुमचं आधार कार्ड आहे आणि तुमचं पोस्टात खातं आहे तर तुम्हाला जास्तीचे पैसे त्या ठिकाणी मिळणार आहे. तर अशी या योजना त्यामध्ये असणार आहे. तर आता पहा, जवळपास तुम्हाला आता एकवीसशे रुपये तुम्हाला ते येतील, एकवीसशे रुपये आणि अधिक तुमचं जर आधार कार्डची योजनाला जर तुम्ही त्या ठिकाणी पात्र झाले तर दहा हजार अधिक एकवीसशे असे बारा हजार शंभर रुपये मिळतील आणि पोस्टात जर असेल तर पंधरा हजार अधिक दोन हजार शंभर असे सतरा हजार शंभर रुपये तुम्हाला मिळू शकतात. तर हे आधार कार्डवरचे पैसे कसे मिळवायचे, तर आता लक्षपूर्वक ऐका की ही जी योजना आहे आधार कार्डवर पैसे मिळवण्याची योजना जी आहे तर ही जनधन योजना जी आहे तर ती पूर्वी सुरू करण्यात आली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ही योजना सुरू केली होती, पण बऱ्याचशा महिलांना माहिती नाही की या जनधन योजनेअंतर्गत दहा हजार रुपयाचा लाभ आपल्याला आधार कार्डवर मिळत असतो. आता ही योजना नेमकं काय आहे ते थोडंसं तुम्हाला समजून घ्यावं लागणार आहे, तर आणि तरच तुम्हाला हे पैसे मिळतील. हे पैसे मिळवणं खूप सोपं आहे. तुमचं जर बँकेमध्ये खातं असेल, आधार कार्ड असेल तर तुमच्या खात्यामध्ये तुम्हाला कधीही पैसे मिळू शकतात. तुमच्या खात्यामध्ये त्यामध्ये एक रुपया त्या ठिकाणी जरी नसेल तरी देखील हे पैसे सरकारकडून जमा होतात. ते पैसे तुम्ही काढून वापरू शकतात, कशाही प्रकारे तुमच्या कोणत्याही कामासाठी वापरू शकतात. आता हे जे पैसे असणार आहे बघा, हे एक प्रकारचं कर्ज म्हणून तुम्हाला दिलं जाणार आहे. आता पहा, ज्यांचं आधार कार्ड आहे आणि ज्यांनी जनधन खातं उघडलेलं आहे तर त्यांच्यासाठी ओव्हरड्राफ्ट फॅसिलिटी सरकारने सुरू केलेली आहे. आता पहा, ही ओव्हरड्राफ्ट फॅसिलिटी म्हणजे काय असते की ज्या बहिणींनी जनधन अंतर्गत जर एखादं खातं खोललं असेल आणि ते खातं सहा महिने इतकं जुनं असेल, म्हणजे सहा महिने इतकं वापरलेलं असेल, त्याच्यामध्ये कुठला तरी व्यवहार झाला असेल, एक व्यवहार होणं अपेक्षित आहे, म्हणजे एकदा पैसे काढले तरी असावेत किंवा एकदा पैसे टाकले तरी असावेत, असा एका प्रकारचा व्यवहार जर झालेला असेल तर ते सहा महिने जुनं जर खातं असेल तर त्यांना दहा हजार रुपयाचं एक विशेष कर्ज जे सरकारच्या माध्यमातून दिलं जातं, अशी माहिती केंद्र सरकारकडून आलेली आहे. आता हा ओव्हरड्राफ्ट आहे, म्हणजे आता कसं आहे की तुमच्या खात्यात बॅलन्स नाहीये, पण तुम्हाला कुठली जर अडचण आली तर हे दहा हजार रुपये तुम्हाला केंद्र सरकारच्या माध्यमातून तुमच्या बँक खात्यामध्ये मिळतील. आता हे पैसे तुमचे तुम्हाला वापरून झाल्यानंतर परत मागे देखील द्यायचे आहेत किंवा जमा देखील करायचे आहेत. आता याच्यासाठी कुठल्याही प्रकारचा व्याजदर नाही आहेत किंवा जरी व्याजदर असला तर तो अतिशय कमी असणार आहे. तुमच्या अडचणीच्या काळामध्ये हे दहा हजार रुपये तुम्हाला केव्हाही मिळू शकतात. त्यासाठी फक्त एक जी पात्रता अशी आहे की आधार कार्ड असणं आवश्यक आहे आणि तुमचं बँक खातं हे जनधन खातं असणं आवश्यक आहे. आता तुम्ही काय करायचं, तुमचं आधार कार्ड घेऊन जा, तुमचं बँकेचं पासबुक घेऊन जा, तुमच्या बँकेमध्ये चौकशी करा की हे आमचं खातं जनधन आहे की नॉर्मल सेव्हिंग खातं आहे. आता तुमचं नॉर्मल सेव्हिंग खातं असेल तर तुम्ही त्याला ट्रान्सफर करू शकता. जनधन खात्यामध्ये ट्रान्सफर करण्याची सोय देखील केंद्र सरकारने केलेली आहे, तर त्यामुळे ते ट्रान्सफर करून घ्या, त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच होणार आहे. आणि एवढंच नाही तर त्या जनधन खात्यामध्ये दोन लाखाचा विमा मिळतो. जर अपघाती अपघात झाला तर त्यामध्ये दोन लाख रुपये मिळतात, अपघाती मृत्यू झाला तर पाच लाख रुपये मिळतात. तर असे विविध स्कीम किंवा विविध योजनांचा फायदा त्यामध्ये तुम्हाला घेता येत असतो. तर त्यामुळे नक्कीच तुम्ही तुमचं जनरल सेव्हिंग अकाउंट जे आहे तर ते तुम्ही तुमच्या त्या ठिकाणी जनधन खात्यामध्ये ट्रान्सफर करून घ्या, जेणेकरून तुम्हालाही त्याचे जास्तीत जास्त फायदे मिळतील. याविषयी जर तुम्हाला अधिक अधिक माहिती लागत असेल तर नक्की कमेंट करा, आम्ही त्याविषयी डिटेल व्हिडिओ द्या त्या ठिकाणी घेऊन येऊ. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. माहिती कशी वाटली कमेंटच्या माध्यमातून कळवा. जास्तीत जास्त तुमच्या सर्कलमध्ये व्हॉट्सॲप, फेसबुक ग्रुपवर हा व्हिडिओ शेअर.